तर मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर आपल्या कोकणकरांना आस लागली ती म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाची. तर आज आम्ही चाललोय आमच्या गणपती बाप्पाला आणायला आणि खरं तर पावसाने देखील हजेरी लावलेली आहे बघा. मंडळी, गणपती बाप्पाच्या आगमनासाठी पावसाने देखील हजेरी लावलेली आहे आणि सर्व तयारी सर्व झालेली आहे. तर मंडळी, आता आम्ही जात आहोत आरवली या ठिकाणी आणि आता बघू शकता पावसाचं आगमन झालेलं आहे पुढं, हे बघा. चला आता फटाफट आपण आता आरवली या ठिकाणी जाऊया गणपती बाप्पा आणण्यासाठी. मंडळी, आज आहे ना थोडे गणपती बाप्पाच्या आगमनासाठी पावसाने देखील हजेरी लावलेली आहे. हा बघा, थोडे शूटिंग करायला थोडी गडबड होते बघा. चला आता फटाफट जाऊया आपण आरवली या ठिकाणी. उद्या आपण मकरामध्ये गणपती बाप्पा बसवणार. तर चला मंडळी, थोडी पावसाने देखील विश्रांती घेतलेली आहे आणि आता आपण फायनली पोचलेलो आहे. चला मंडळी, गणपती कारखान्यामध्ये आलात ना तर इकडे बघा खूप गर्दी आहे आणि आमचं देखील बऱ्याच वेळा रांगेमध्ये राहून गणपती बाप्पा भेटलेला आहे. हे बघा, खूप वेळ आम्ही रांगेमध्ये होतो आणि रांग बघा संपलेली आहे. त्यानंतर आमचा नंबर लागला आणि इकडे बघू शकता अजून आमच्या पाठीमागे किती माणसं आहेत. हे बघा, सुंदर सुंदर अशा मूर्ती इथे केलेल्या आहेत. तर आमचा देखील इकडे बुकिंग झालेलं आहे. तर मंडळी, फायनली आपला आता गणपती घेतलेला आहे. हा बघा इकडे गाडीमध्ये. आणि खरं तर हा घाई गडबडीतच ब्लॉग होतोय. खरं तर पावसाचं देखील आगमन होतं अक्षरशः. आता कुठे पावसाने थोडी विश्रांती घेतलेली होती, तर आता पुन्हा येतोय पाऊस. हा बघा इकडे तर सर्व चिल्लर पार्टी इकडे बसलेत. तर मंडळी, फायनली घरी आलोय आणि खरं तर घरी आलो आणि आजचा हा दुसरा दिवस आहे. आणि कसं आलं, काल घरी आलो आणि पावसाने देखील एकदम घाई गडबड केलेली होती. तर अक्षरशः तर आजच्या दुसऱ्या दिवशी मी शूट करायला घेतलं आहे आणि आज बघू शकता पाऊस देखील आज खूप आहे बाहेर. हा बघा. तर फायनली गणपती बाप्पा आपला मकरामध्ये बसलेला आहे आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आम्ही साध्या सोप्या पद्धतीने मकर केलेला आहे, चला दाखवतो. आणि गणपतीला देखील हिऱ्याने सजवलेलं आहे. यंदा चतुर्थीचा गणपती ठेवलेला आहे. तर चला मंडळी, तुम्हाला आमचा गणपती दाखवतो, मकरामध्ये बसवलेला आहे.
तर मंडळी इकडे बघा गणपती बाप्पा मकरामध्ये बसवलेला आहे आणि हे बघा डायमंडने पूर्ण सजवलेलं आहे त्याला. हा बघा मस्त असा. काल एकदम सजवण्यातच काम पूर्ण दिवसच गेला याच्यामध्ये. आणि बाजूला प्रसादही ठेवलेला आहे. आणि त्यानंतर बघा जबरदस्त असा गणपती दिसतोय. आणि सजावटसाठी बघा आमचा छोटासा मकर केलेला आहे. कसं वाटतं डेकोरेशन मला कमेंट करून आवर्जून कळवा. हा बघा.
तर मंडळी कसं आहे, गणपती बाप्पाचं आगमन देखील झालेलं आहे आणि गणपती बाप्पा मकरामध्ये देखील बसवलेला आहे. आणि त्याचबरोबर आईने केलेली एकदम काहीतरी आज गोडधोड म्हणून, हे बघा मंडळी, आईने काहीतरी गोडधोड म्हणून करंजा केलेल्या आहेत आणि तुम्ही देखील करंजा खायला या. हे बघा, याला आमच्याकडे शेंगा म्हणतात आणि कुड्याच्या पानावर घेतलेल्या आहेत. एक ही रव्याची आणि ही गव्हाच्या पिठाची केलेली आहे. बघूया आता आपण पण खाऊन. एक नंबर. I hope मंडळी, आशा करतो हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी जे सबस्क्राईब नावाचे जे बटन आहे ते दाबायला विसरू नका. आणि हो, डेकोरेशन तुम्हाला कसे वाटले ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जाता जाता ganpatibappamorya हे देखील कमेंटमध्ये लिहूया. मंडळी भेटूया अशीच कोकणाच्या नवीन व्हिडिओमध्ये. या kokan आपलंच आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या.